पश्चिम बंगालमधील तृणमूल काँग्रेस पक्षाचे नेते शाहजहा शेख विरोधात कल्याणमधील भाजपा कार्यकर्त्यांनी आंदोलन केले आहे. पश्चिम बंगाल येथील संदेशखाली गावात तृणमूल काँग्रेस पक्षाचे नेते शाहजहा शेख यांच्यामार्फत महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ कल्याण पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपचा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जोडे मारो या आंदोलन केले आहेत. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजीही केली आहे.
हाय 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 हाय. ममता सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. ममता सरकारचा जाहीर निषेध. नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी नहीं.
खरं म्हणजे आपल्या देशातील अत्यंत वाईट पद्धतीचा राज्यकारभार हा ममता बॅनर्जींच्या पश्चिम बंगालमध्ये आणि त्यांच्या तृणमूल काँग्रेसच्या सरकारच्या माध्यमामधून चालू आहे. संदेशखाली नावाचा एक जो विभाग आहे तिथला, त्या ठिकाणी त्यांचा असलेला तृणमूल काँग्रेसचा नेता शहाजहान शेख याच्यावरती काही गंभीर आरोप आहेत. म्हणजे सातत्याने लोकांच्या जमिनी बळकावणे, महिलांवरती अनन्वित अत्याचार करणे, अगदी राजरोसपणे ते आणि शहाजहान शेख आणि त्याचे गुंड हे सर्वजण मिळून त्या संदेशखालीमधील घराघरामधील महिलांना अगदी आपण कधी विचारही करू शकत नाही असं तरुण मुलींना उचलून घेऊन जाऊन त्यांच्यावर अत्याचार करतात. इतकी वाईट परिस्थिती त्या पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या नाकाखाली चालू आहे आणि तरीसुद्धा ममता बॅनर्जी या त्यांच्या पक्षाचा तृणमूल काँग्रेसचा नेता असलेल्या शहाजहान शेखला अभय देत होत्या. मागच्या 7 जानेवारीला त्या शहाजहान शेखला अटक करायला केंद्रीय यंत्रणा गेल्या असताना किंवा त्या ठिकाणी चौकशी करायला गेल्या असताना त्या केंद्रीय यंत्रणांच्या पथकावरती त्यांच्या गुंडांनी हल्ला केला आणि त्यांना मरस्तवर मारहाण केली. याची गंभीर दखल घेतली गेली. त्या शहाजहान शेखला त्यानंतर तो परागंदा झाला. मधल्या काळामध्ये त्या सगळ्या विभागामधील महिला या अत्याचाराच्या विरोधात एकत्र आल्या आणि त्या महिलांनी आंदोलन सुरू केल्याच्या नंतर त्या संदेशखालीमधील शहाजहान शेखच्या एक एक करून काही गुंडांना अटक झाली. माझ्या माहितीप्रमाणे कालच त्या शहाजहान शेखला सुद्धा अटक झाली, परंतु ममता बॅनर्जींनी शेवटपर्यंत त्या शहाजहान शेखला अभय दिलं. त्याला शोधण्यापेक्षा त्याला सेफ कसं ठेवता येईल अशा पद्धतीची यंत्रणा त्या ठिकाणी.